नमस्कार, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? आणि मी तुमच्या सर्वांची लाडकी SHIVLAXMI. येस, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मी तुम्हाला आजचा एक दिवस सेलिब्रेटिंग डे आहे आणि सोबतच मी चालले आहे माहेरी, अर्थात धुळ्याला. आणि तुम्हाला माझ्या आईला भेटायला आवडेल का? तर नक्कीच मी तुम्हाला माझ्या आईला पण भेटवणार आहे. सर्व मंदिर परिसर, मंदिर दाखवणार आहे. आणि आजचं जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाची काही झलकिया पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमधनं दाखवणार आहे. पण तत्पूर्वी आज आहे 8 जानेवारी आणि किती कोइन्सिडन्स असतात, म्हणजे कोइन्सिडन्स असतात बघा तुम्ही. लग्न झाल्यानंतर पहिली 8 जानेवारी होती, त्या दिवशी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता शिर्डीजवळ. दुसऱ्या वर्षी 8 जानेवारी होती तेव्हा पुन्हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. आणि आता तिसरी 8 जानेवारी आहे आणि आजही पुन्हा देवीच्या जागरणाचा कार्यक्रम आहे. आणि आजचा दिवस खरं तर एक स्पेशल डे असतो, कारण आज असतो आमच्या सरकारांचा वाढदिवस. <laughs> सरकार, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
<laughs> आणि सरकार, तुम्हाला काय वाटतं की तुमचा वाढदिवस दरवर्षी 8 जानेवारीला काही ना काही कार्यक्रम घेऊन येतो?
हो, 8 जानेवारीला माझा वाढदिवस असतो आणि डेली 8 तारखेला काही ना काही काहीतरी एक कार्यक्रम असतो, त्याच्यामुळं घरी केक कापायला अजिबात भेटत नाही. हा?
हो, नाही भेटत.
तरी पण शक्यतो पुढच्या वर्षी बघू, 8 जानेवारीला जर घरी असलो तर नक्की तुम्हाला सांगू, करता पण येईल, कारण बाहेरच राहतो कंटिन्यू.
सेलिब्रेट करता आज चालले सासूरवाडीला.
हो, धुळ्याला.
आज सरकार सासूरवाडीला निघाले वाढदिवसाच्या दिवशी खरं तर. आणि आज वाढदिवस हा हे तिसरं वर्ष असं आहे की तिसऱ्याही वाढदिवसाला, म्हणजे लग्नानंतरचा हा तिसरा वाढदिवस आहे आणि तिसऱ्याही वाढदिवसाला आम्ही कार्यक्रमानिमित्त बाहेरच आहोत. आणि काय खरं तर हे असेल की आम्हाला दोघांना यांच्या वाढदिवसाला घरी केक कटिंग करायलाच मिळत नाही. बरं, आदल्या दिवशी रात्री 12ला केक कटिंग करावा तर आज सोमवार आणि सरकारांचा असतो उपवास आणि त्यामुळे सरकारांना केक कटिंग करणं हा प्रकार पण सहसा जास्त आवडत नाही. मग सोमवार असल्यामुळे केक कटिंग त्यांनी करू नाही दिलं मला. मी त्यांना बोलली पण केक कटिंग करा, तर सरकार का नाही मला केक कटिंग करू दिला काल?
नाही, केक कटिंग करायला आवडत नाही मला सहसा. कोणी आग्रह केला तर कट करतो.
म्हणजे दुसऱ्यांनी कोणी आणला तर?
हां, नाही, दुसऱ्यांनी आग्रह केला तर, नाही तर नाही सहसा.
नाही, सहसा नाही. आग्रह म्हणजे मित्रांनी वगैरे केक आणला, त्यांनी कटिंग केला तर. आता मित्रांचंही असं म्हणणं झालंय की 3 वर्ष झाले शेठ तुमचा वाढदिवस साजरा करायला नाही मिळत, दुसऱ्या दिवशी तुम्ही येतात मग केक कट करतो आम्ही, कसं काय तुम्ही असं कार्यक्रमाला निघून जातात? पण मग काय करणार ना, कार्यक्रमाच्या डेट आधीपासून ठरलेल्या असतात. आता यावर्षी ही कार्यक्रमाची खरं तर 8 जानेवारी डेट जेव्हा माहीत झाली ना, तेव्हा ठरवलं होतं की 8 जानेवारीला घरी सेलिब्रेट करू आणि मग जाऊ. पण तरीही सरकारांनी सांगितलं की नाही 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 नाही, कार्यक्रमाला जायचं आहे ना, तर कार्यक्रमाला जायचं असताना आपण घरी सेलिब्रेटच केलं पाहिजे, असं काही विशेष नाही. सकाळपासून खरं तर बरेच पाहुणे आले होते, रेलचेल होती घरामध्ये पाहुण्यांची. पाहुण्यांसोबत छान नाश्ता झाला, दुपारचं जेवण झालं आणि सरकारांचा उपवास होता, त्यांनी फ्रूट्स खाल्ले. आणि आत्ता संध्याकाळी आम्ही धुळ्याला निघालो. धुळ्याला माझ्या आईकडे, पार्वती आईंकडे. आणि पार्वती आईंकडे जाताना मी जरा जास्त खुश असते. तुम्ही पाहत असाल की तिकडे दरवर्षी कार्यक्रम असतो. खरं तर मागच्या वर्षी तब्येतीमुळे मी कार्यक्रमाला नाही जाऊ शकले आणि यावर्षी खरं तर मी जाते. थोडी हळू गेरे गाडी, अशी उचकवतोय गाडी, माझा मोबाईल हलतो ना, तर हटकून करतो मग. तर आईकडे जाताना एक जरा फेस जास्त ग्लो असतो. आणि खरं तर आत्ता आहेच, मी तुम्हाला सांगितलं ना, वेट लॉस केल्यामुळे बराच फरक पडलेला आहे. आणि ह्या वेट लॉस जर्नीचा मी तुम्हाला अनुभव व्हिडिओमध्ये टाकलेलाच आहे, तर तुम्ही तो बघालच. आणि आता मी धुळ्याच्या दिशेने निघालेली आहे, म्हणजे जवळपास मी मालेगाव सोडलं आहे आणि एक तासाभरात मी धुळ्यात पोहोचेल. छानपैकी कार्यक्रम एन्जॉय करेल. आणि उद्या असेल पालखी आणि उद्याही मला एक कार्यक्रम आहे. तर आज मी आजचा संध्याकाळचा कार्यक्रम अटेंड करून कदाचित पुन्हा घरी निघून येणार आहे. आणि उद्याच्या कार्यक्रमाची डेट मला खरं तर 6 महिन्यांपासून आलेली होती, 9 जानेवारीची, तर तो कार्यक्रमही मिस नाही करता येणार. म्हणून माहेरमध्ये फक्त जायचं, कार्यक्रम सेलिब्रेट करायचा, रात्री 12ला आरती वगैरे झाली देवीची की रिटर्न यायचं. असा खरं तर आजचा सगळा कार्यक्रमाचा हा बेत आहे. आणि आईंना भेटायचं आहे म्हटल्यानंतर मी अजून जास्त एक्सायटेड आहे. आणि आई खरंच आपल्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचा घटक असते आणि हे मी तुम्हाला काही व्हिडिओज आधी पण सांगितलं आहे. तर माहेरी जाण्याची जी मजा असते ना सासूरवासिनीला, ती खरंच अप्रतिम असते. तुम्हाला याचा अनुभव असेल की एक माहेरवाशीण जेव्हा सासूरवाशीण जेव्हा माहेरपणासाठी जाते ना, तेव्हा तिच्या मनामध्ये किती उत्साह असतो. आणि एक 2.5 वर्षानंतर मी ह्या गोष्टी आत्ता पर्सनली फील करते की खरंच काय असतं माहेरपण. आज माझी आई असती तर मला अजून माहेरपण त्याच्यापेक्षा जास्त छान मिळालं असतं, पण त्याच्याही पेक्षा 100 पट जास्त माझ्या पार्वती आईंकडनं मला माहेरपण छान मिळतं. तर मी निघाले आहे आईकडे, तुम्हाला दाखवणार आहे मी पार्वती आई, माझी आई, माझं माहेर, माझ्या माहेरची माणसं. तर तुम्ही व्हिडिओ पुढचा पाहायला विसरू नका, कारण मी तुम्हाला माहेरची माणसं दाखवणार आहे आणि माहेरची माणसं बघायला तुम्ही नक्कीच उत्सुक असाल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये माहेरची माणसं बघायला. जय श्री महाकाल.